Breaking Vidarbha, अंदाज तोच, वृत्त नव्हे.
वर्धा नगर परिषदेमध्ये आतापर्यंत अध्यक्षपदासाठी 15 तर सदस्यासाठी 235 नामनिर्देशन दाखल झालंय. वर्ध्यात भाजपची एक हाती सत्ता राहिली आहे, पण अलीकडे काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसचे वाढलेले वर्चस्व पाहता भाजपला शह देण्यासाठी शर्थीचे प्रयत्न काँग्रेसकडून केले जात आहेत. वर्ध्यात भाजपकडून निलेश किटे तर काँग्रेसकडून सुधीर पांगुळ यांनी नामांकन दाखल करून निवडणुकीच्या रिंगणात उतरलाय. शिवसेना शिंदे गटाकडून रविकांत वालपांडे, अजित पवार यांच्या राष्ट्रवादी कडून संतोष ठाकूर यांनी नामांकन अर्ज दाखल केलेला आहे. वर्धा भाजपचे 4 विधानसभा आमदार तर एक विधान परिषद आमदार आहे. याशिवाय पालकमंत्री देखील आहे. अशात भाजप आपला जोर लावत निवडणूक जिंकण्याचे मनसुबे ठेवून असताना काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि उबाठा शिवसेना यांची मोड बांधत नेत कसे पुढे जात आहे याकडे लक्ष लागले. माजी आमदार रणजित कांबळे यांच्यासह खासदार अमर काळे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना एकजूट ठेवण्यात यशस्वी ठरणार का, असाच प्रश्न सध्या चर्चेत आहे.